वर्ष झाले या एका वर्षामध्ये दोन्ही सभागृहामध्ये कदाचित आपल्या विधिमंडळाच्या इतिहासात पहिला प्रथम असा काळ आला असेल की दोन्ही सभागृहाला विरोधी पक्ष नेते नाहीयेत एक तर विरोधी पक्ष नेते पदाला हे सरकार का घाबरते एवढे मजबूत सरकार आहे ज्यांना दिल्लीचा सुद्धा पाठिंबा आहे अनेक भ्रष्टाचारी त्यांच्या सोबत घेतले त्यांच्यावरती त्यांनी पांघरुण घातलेले आहेत एवढं पांघरून बिघरुण घातल्यानंतर सुद्धा विरोधी पक्ष नेत्याला हे सरकार का घाबरते तर ताबडतोबीन त्यांनी विरोधी पक्षनेतेपद दोन्ही सभागृहाची जाहीर केली पाहिजेत आणि जर तुम्ही आम्हाला कायदे दाखवणार असाल तर मग उपमुख्यमंत्री पद हे तत्काळ रद्द केलं पाहिजे कारण असं संविधानामध्ये कुठे तरतूद नाही म्हणून जे काय त्यांच्याकडे खाते असतील त्या खात्याची मंत्री मंत्री त्यांना बघा त्यांच्याकडे कोणाच्या कुठल्या चाव्या द्यायच्या तिजोरीच्या चा, द्यायच्यात किंवा बाथरूमच्या द्यायच्यात त्या सगळ्या चाव्या त्यांच्याकडे द्या पण त्यांना उपमुख्यमंत्री हे बिरुद्ध आता लावता कामा नये आणि एक वर्ष झाले या एका वर्षामध्ये दोन्ही सभागृहामध्ये kerana cik